जिल्हा पोलीस प्रमुख, पोलीस अधीक्षक, one of the best post. आपल्या ह्याच्यामध्ये काय झालं माहिती का, पोलिसांची इमेज थोडीशी वेगळी बनलेली आहे. मालिका, मूवीज, हे ते फार कचरा करतात कधी कधी पोलिसांचा, आणि तेच काही मूवीज वगैरे आहेत ते पोलिसांना एकदम आदर्शात्मक दाखवतात सुद्धा. तर पोलीस सेवा एक अशी सेवा आहे ती प्रत्येक वेळेस चालणार, प्रत्येक ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी कलेक्टर जाऊ शकणार नाही, प्रत्येक ठिकाणी सगळे येऊ शकणार नाही, पण पोलीस सगळ्या ठिकाणी असतात. कसलीही सिच्युएशन असू द्या, यात्रा जत्रा आहे, फेस्टिवल आहे, पोलीस समोर आहेत. PM CM कुणी येणार आहे व्हिजिटला, पोलीस आहे. पूर आलाय, सगळ्यात आधी कोण आहे? पोलीस आहे. ऍक्सिडेंट झालाय, पोलीस आहे. जाळपोळ झाली आहे, बिल्डिंगला आग लागली आहे, अग्निशामक दलासोबत पोलीस पण तिथे आहे. एखादी डेड बॉडी आहे, उचलणारं कोणी नाहीये, फाशी घेतली, पोलीस आहे. वर्स्ट टू वर्स्ट केसेस, तुटल्या फाटलेले माणसं जे असतात पडलेले, त्यांना सुद्धा आवरण्याचं, उचलण्याचं, सगळ्या गोष्टी करण्याचं, पंचनामा करण्याचं काम कोण करतं? त्याच्यामुळे मी काय म्हटलं, IAS आणि IPS एक असं पद आहे जे तुम्हाला जीवनातले सगळे अनुभव देऊ शकतो. पोलीस सर्व्हिस थ्रिल आहे, मजा पण आहे, डे नाईट जॉब पण आहे. सकाळी तुम्ही एका ठिकाणी एका मूडमध्ये असणार, एखाद्या ठिकाणी तुम्ही मोटिवेशनल भाषण देणार, तुम्हाला बोलवले शाळेमध्ये SP नात्यानं, आणि तुम्ही बघा IAS पेक्षा IPS खूप फेमस होतात, लोक प्रेम करतात त्यांच्यावरती, कारण की त्या वर्दीमध्ये ती जादूच असते. युनिफॉर्म. तुम्हाला एखाद्या शाळेमध्ये बोलवलं, येस, मुली आणि मुलं दोन्ही पण सांगतो, मेल फिमेल कुणी बेस्ट IPS officer बनू शकतात. आपल्या जिल्हा नाशिकमध्ये गीता चव्हाण मॅम बघितलं असेल तुमचे काम, जबरदस्त काम, DCP आहेत त्या, जबरदस्त डिसिजन मेकिंग. सांगेल तुम्हाला नंतर किती किती छान छान काम केलेलं आहे त्यांनी. तर महिला असू द्या, पुरुष असू द्या, कोणी पण ह्या पदावर जाऊ शकतं आणि खूप चांगलं काम करू शकतं. तर पोलीस प्रशासन जिथे कोणी नाही तिथे पोलीस प्रशासन असताना त्यांना ते काम करावेच लागतात. म्हणजे म्हणलं तुम्ही शाळेमध्ये एखादं भाषण देतायत, दुपारी माहीत नाही कुठे दंगा झालाय, कुठे दगडफेक झाली, कुठे जाळपोळ झाली, तर संध्याकाळी वेगळंच काहीतरी वाढवून ठेवलेलं, माहिती नाही पूर्ण दिवस कसा जाणार आहे. तर ही एक जी असते ना जॉब सॅटिस्फॅक्शन, ते फक्त तुम्हाला पोलीस सर्व्हिसमध्येच मिळू शकतं. आणि माझी पण सगळ्यात फेवरेट सर्व्हिस जर कोणती असेल तर पोलीस सर्व्हिस. खूप मोठी जबाबदारी असते ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला जाऊन. तो फक्त डेस्क जॉब नाही की तुम्ही टेबलच्या इकडे बसलाय, तिकडे कमी आणि बाहेरच जास्त थांबावं लागतं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी. ओके.